नमस्कार, मी चंदनदादा चव्हाण, जय हिंद सेना पक्षप्रमुख व गुंठेवारी चळवळीचा अध्यक्ष या नात्यानं या सांगली जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना सांगू इच्छितो की राज्य सरकारनं तुकडेजोड तुकडेबंदीचा कायदा या राज्यामधून हटवला गेलेला आहे. त्याच्यामध्ये राज्य सरकारनं चार तारखेला चार डिसेंबरला राज्य सरकारनं एक नियमावली जाहीर केलेली आहे आणि त्या नियमावलीच्या निकष लावून या महाराष्ट्रातल्या आणि जिल्ह्यातल्या सगळ्या दुय्यम निबंधकांनी लोकांचे दोन हजार चोवीसच्या आतल्या लोकांचे दस्तऐवज तात्काळ या ठिकाणी करून देण्याची भूमिका राज्य सरकारनं घेतलेलं आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही जिल्हा मुद्रांक अधिकारी यांना आज आम्ही भेटून एस ओ पीच्या नुसार तात्काळ तुकडेबंदीचे जे पेंडिंग दस्तऐवज या जिल्ह्यामध्ये आहेत ते तात्काळ त्यांनी सुरू करावेत अशा पद्धतीचे आज त्यांनी आदेश संबंधितांना देण्यात आलेले आहेत. त्या पद्धतीनं कारवाई सुरू झालेली आहे. मी या जिल्ह्यातल्या सर्व स्टॅम्प वेंडर असतील, या प्रक्रियेत काम करणारे लोक असतील, ज्या नागरिकांचे दस्तऐवज पेंडिंग आहेत अशा नागरिकांना आवाहन करतो की अशा नागरिकांनी तात्काळ आपले जे पेंडिंग दस्तऐवज राहिलेले आहेत तुकडेजोड तुकडेबंदीच्या नियमानुसार, तर अशा नागरिकांनी तात्काळ आपले खरेदी दस्तऐवज या ठिकाणी सादर करून तिची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, या संदर्भामध्ये कुठलाही या जिल्ह्यातला असेल किंवा या शहरातला असेल दुय्यम निबंधक यांना कोणत्याही प्रकारचे आडेवेडे किंवा त्याच्यामध्ये क्युरी काढण्याचा उद्योग या कुठल्याही दुय्यम निबंधकांनी करायचा नाही अशा पद्धतीची सक्त ताकीद दिलेली आहे. आणि याच्यामध्ये जर कुठला दुय्यम निबंधक कारण नसताना तुकडेजोड तुकडेबंदीचे जर दस्तऐवज त्या ठिकाणी रोखत असेल, दोन पैशाच्या लालचेपोटी लोकांना हैराण करत असेल, तर नागरिकांना आवाहन करतो की नागरिकांनी तात्काळ गुंठेवारी चळवळीशी संपर्क साधावा आणि त्या ठिकाणी त्यांना पूर्ण कायदेशीर सहकार्य केलं जाईल. त्याचबरोबर आज माननीय तहसीलदार आणि प्रांतसाहेब यांना याच्यामध्ये ज्या दोन हजार चोवीसच्या आतल्या नागरिकांचे तुकडेबंदी व्यवहाराच्या कारण दाखवून जे इतर आकाराच्या ज्या नोंदी रद्द केलेल्या आहेत अशांच्या सुद्धा नोंदी त्यांनी रेकॉर्डवरती घ्यायच्या आहेत. या संदर्भामध्ये कुठल्याही नागरिकांनी हे नोंद रद्द झाल्याच्या बाबत या तहसीलदारांना अर्ज करायची सुद्धा आवश्यकता नाही. ते काम राज्य सरकारनं याच लोकांना लावलेलं आहे आणि म्हणून ज्यांच्या ज्यांच्या यापूर्वी नोंदी रद्द झालेल्या आहेत अशा नागरिकांच्या सुद्धा नोंदी आज सकाळीच माननीय जिल्हाधिकारी यांनी खाली संबंधितांना आदेश दिलेले आहेत की यानुसार ज्या नोंदी रद्द झालेल्या आहेत त्या पुनर्गठित कराव्यात.
त्यांना पुन्हा रेकॉर्डवरती अशा नोंदी घेऊन त्यांचे दस्तऐवज केले जाणार आहेत. अशा पद्धतीची माहिती आज मी आपल्याला दिलेली आहे आणि या संदर्भामध्ये कुठलीही अडचण कुणालाही आली तर त्यांनी तात्काळ आमचे संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.